आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन जामनेर शहरात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. संविधानाच्या मूल्यांचा गौरव करणाऱ्या या राष्ट्रीय पर्वानिमित्त जामनेर शहरातील विविध शासकीय ठिकाणी ध्वज फडकवण्याचे कार्यक्रम पार पडले. जामनेर नगर परिषद कार्यालयात नगराध्यक्षा सौ साधनाताई गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. तसेच जिजामाता चौक समोरील एकशे आठ फूट उंच ध्वज स्तंभावर देखील नगराध्यक्षा सौ साधनाताई गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. जामनेर तहसील कार्यालयात तहसीलदार आगडे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. याशिवाय पोलीस स्टेशन व इतर शासकीय कार्यालयामध्येही प्रजासत्ताक दिनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या सर्व कार्यक्रमांना नगर परिषद मुख्याधिकारी, उपनगराध्यक्ष, त्याचप्रमाणे सभापती, नगरसेवक, शासकीय अधिकारी व कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी जामनेर शहरवासियांना, तालुकावासियांना आणि देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आले आणि भारत एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान हे न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचा संदेश देणारे आहे. प्रजासत्ताक दिन हा केवळ उत्सव नसून संविधानाचे पालन करण्याचा आणि लोकशाही मजबूत करण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. आज जामनेर शहरात ध्वज फडकवत संविधान प्रती निष्ठा व्यक्त करण्यात आली आणि देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले. एम जे न्यूजच्या विशेष घडामोडीसाठी आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस एकावन्न चौतीस साठ. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधानाशी निगडीत प्रजासत्ताक दिन आहे. त्याचप्रमाणे आज जामनेर नगर परिषद येथे ध्वजारोहण करण्यात आलेले आहे. तरी आपण आपल्यासोबत नगर परिषदेचे नगरसेवक आहेत जावेद मुल्लाजी, त्यांना विचारू आज प्रजासत्ताक दिनाबद्दल. नमस्कार सर, आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे, काय सांगाल?
मी सर्वप्रथम तमाम देशवासियांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व सर्व भारतीयांना या निमित्ताने जे उत्साहात आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे, त्या निमित्ताने जामनेर नगरपालिकेचा गटनेता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगरसेवक, तमाम नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्ष यांच्याकडून तमाम जामनेर तालुक्याच्या जनतेला, शहराच्या जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रजासत्ताक दिन आज का साजरा केला जातो?
आज देशाचं संविधान आज निर्गमित करण्यात आला होता, म्हणून आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येत आहे. धन्यवाद.
हे आपल्यासोबत आहे, त्यांना विचारू. सभापती सर, काय सांगाल, आज प्रजासत्ताक दिन साजरा झाला?
खरोखर आज आनंद होतोय की भारताला सार्वभौम करण्याच्या आजच्या सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सर्व तालुका बांधवांना आणि राज्यातील सर्व बांधवांना माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि खरोखर आजचा दिवस आनंदी आहे, जगण्याचा आहे आणि तो जगण्याचा असा आहे की <clears throat> माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहून ठेवलं त्या संविधानाची परिपूर्णता सव्वीस जानेवारी ठिकाणी झाली आणि ते संविधान जिवंत ठेवण्याचं काम आज आमचं आहे, आपलं आहे, आपल्या प्रत्येक जनतेचं आहे. आणि खरोखर आजचा हा दिवस आवर्जून प्रत्येकाने दिवस आनंदी घालवावा, संविधानाचा अभ्यास करावा आणि संविधान कसं जिवंत राहील याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा. धन्यवाद.
असेच आपल्यासोबत आज यांनीकडे
शुभेच्छा.
काचार साहेब आहेत, ते आपल्याला सांगतील आज प्रजासत्ताक दिनाचे काय महत्व सांगा.
जे आपण स्वातंत्र्य झालो, इंग्रजांच्या मुक्त तावडीतून आपण जे स्वातंत्र्य झालो आणि खऱ्या अर्थाने जी घटना लिहिली बाबासाहेबांनी, त्याच्या माध्यमातून प्रत्येकाला हक्क अधिकार हे प्राप्त झालेले आहे आणि त्या हक्क आणि अधिकाराचं सर्वांनी पालन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आज जो सत्याहत्तर प्रजासत्ताक दिन आहे यानिमित्त मी सर्व जामनेरकरांना शुभेच्छा देतो.
जावा. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त आज बीओटी इथं ध्वजारोहण, तिरंगा ध्वजारोहण करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत मुख्य अधिकारी आहे नगर परिषदेत, त्यांना विचारू आज प्रजासत्ताक दिनाबद्दल. तिकडे
ना म्हणून म्हणतो ना.
सर, आज प्रजासत्ताक दिन साजरा झाला, पूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे, काय सांगा?
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना, सर्व जामनेरकरांना, सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा नगर परिषद प्रशासन जामनेरतर्फे मी दे देतोय.
तुम्हाला तिथे बाहेर जावं.